लासलगाव शहर व परिसरात पोळा सण उत्साहात साजरा लासलगाव. सोमवारी दिवसभर सुरू असलेल्या कधी मुसळधार तर कधी रिमझिम पावसात लासलगाव शहर व परिसरातील गावात बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा सर्वत्र मुबलक पाऊस झाल्याने दुष्काळाचे संकट टळले आहे. यामुळे बळीराजाच्या आनंदात भर पडल्याने पोळ्याचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने लासलगाव येथील शेतकरी कुटुंबातील सदस्यांनी आपल्या लाडक्या सर्जा राजाची विधिवत पूजन करून पारंपरिक वाद्य वाजवत सजवलेल्या बैलांची मोठ्या उत्साहात मिरवणूक काढली. मात्र, यंदा वरुण राजाने चांगली कृपा करत सर्वत्र जोरदार पर्जन्यवृष्टी केल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत असून गाव तलाव देखील पाण्याने भरले गेले आहेत. खरीप पाठोपाठ या पावसाचा रब्बी पिकांना देखील लाभ मिळणार असल्याने शेतकन्यांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले असून शेतकऱ्यांनी यंदाचा बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केल्याचे दिसून आले. शेतकऱ्याचा सखा, मित्र सर्जा राजाचा पोळ्याचा दिवस मानाचा असतो. पोळ्याच्या दिवशी बैलाला गाडीला अथवा नांगराला जुंपले जात नाही तर त्याचे पूजन केले जाते. श्रावणी पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना आंघोळ घातली, त्यांच्या अंगाला हिंगूळ लावले, शिंगाला रंग लावून त्याच्या अंगावर झूल टाकली, गळ्यात सुतापासून तयार करण्यात आलेल्या माळा तर पायात घुंगरू बांधले. यावेळी घरातील सुहासिनींनी बैलांची विधिवत पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दिला. त्यांच्या पुढे गहू, ज्वारीचे दान केले. लासलगाव शहरासह सह पिंपळगाव नजीक, टाकळी, विंचूर, ब्रह्मणगाव, विंचूर, निमगाव वाकडा, वेळापूर, कोटमगाव या गावातून सुद्धा भर पावसात शेतकऱ्यांनी लाडक्या बैलांची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान यंदा सर्वत्र समाधानकारक पाऊस झाल्याने पिकांची स्थिती चांगली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा खरेदीसाठी उत्साह दिसून येत आहे. परिणामी बैल सजावटीच्या साहित्य दरात काही प्रमाणात वाढ झाली असली तरी शेतकरी वर्षभर आपल्याला खंबीरपणे साथ देणाऱ्या लाडक्या सर्जा राजाचा सण साजरा करण्यासाठी उत्साहित आहेत.